मला सांगताना आनंद वाटतोय, पुढच्याच आठवड्यात 21 तारखेपासनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं आम्ही सुरू करणार आहोत. कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत. मला अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला एक अडचण वाटते, जी तुम्ही ई पीक पाहणी केली ते ई पीक पाहणीमध्ये आमचं नाव आलं नाही, आम्हाला हे पैसे मिळतील की नाही. मी सांगितलं काळजी करू नका, ई पीक पाहणीत जर तुमचं नाव आलं नसेल तर सात बाऱ्याच्या उतार्यावरनं देखील तुम्हाला पैसे देऊ, पण कोणालाही पैशापासून वंचित ठेवणार नाही, सगळ्यांना हे पैसे देण्याचं काम आपण करू.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी या सभेमध्ये सांगितलं की उद्यापासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटपात सुरुवात होणार आहे. तर मंडळी, त्या अगोदर जो GR निघाला होता तो GR आपण एकदा बघूयात. हा कशा पद्धतीने GR निघाला होता, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना हा निधी मिळणार होता. तर हा जो GR होता तो 29 जुलैला निघाला होता. त्यामध्ये 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा GR होता. आता यामध्ये जो शासन निर्णय निघाला होता तो होता राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, म्हणजे 2 हेक्टरपेक्षा कमी जर क्षेत्र असेल तर तुम्हाला सरसकट 1000 रुपये, तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये देण्याबाबत, म्हणजे क्षेत्रानुसार 2 हेक्टरच्या क्षेत्रापेक्षा जास्त असेल तर तुमचं क्षेत्र ठरवलं जाईल आणि त्या क्षेत्राप्रमाणे तुम्हाला 5000 रुपयाची अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबतच्या मान्यता पण देण्यात आली होती. आता यामध्ये जे वरीलप्रमाणे अर्थसहाय्य करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 2646.34 कोटी असे एकूण 4194.68 कोटी इतक्या खर्चाची मान्यता देण्यात आली होती. इतका निधी आता हा शेतकऱ्यांना मिळणार होता. तर मंडळी, हा GR जो निघाला होता हा 29 जुलैला निघाला होता आणि GR नंतर परत संमतीपत्र एक ते पण निघालं होतं. संमतीपत्र याच्यासाठी होतं की बाबा सामायिक क्षेत्र असेल तर त्या क्षेत्रासाठी कसं अनुदान फॉर्म भरायचा आणि तो तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचा, या संदर्भातलं पण छोटीशी माहिती बघूयात. म्हणजे 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य कृषी विभागाच्या अनुदानातून करून देण्याबाबतचं हे संमतीपत्र होतं. यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव भरायचं होतं, पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव आणि आधार क्रमांक, शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक आणि त्यानंतर दिनांक टाकून अर्जदाराची सही हा पण फॉर्म दिला होता. त्यानंतर सामायिक क्षेत्र असेल तर त्याचं न हरकत प्रमाणपत्र भरून तो त्याचे खातेदाराचे नाव, सही आणि ते भरून तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे हे जमा करायचं होतं. संमतीपत्र याच्यासाठी होतं की बाबा ज्या शेतकऱ्यांचं नाव किंवा जे सामायिक क्षेत्र आहे त्यांनी हे फॉर्म तिथे जमा करायचा होता. त्यानंतर याद्या निघाल्या. याद्या निघाल्याच्या नंतर प्रत्येक गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांचं नाव चेक केलं. पण बऱ्याचदा काही शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम आला की बाबा यादीत म्हणजे त्यांनी खरीप ई पीक पाहणी केली पण यादीत नाव नाही आलं. मग त्यांनी त्या याच्यासाठी संमतीपत्र दिलं होतं की बाबा तुम्ही हे तिथे सबमिट करा आणि तुम्ही अनुदानासाठी पात्र असू शकता. म्हणजे 2023च्या खरीप ई पीक पाहणी केलेल्या सर्व शेतकरी याच्यासाठी पात्र असणार आहे. तर मंडळी, तर अशा प्रकारे हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्यापासून जमा होण्याची दाट शक्यता सांगितली जात आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.